येते का युट्यूबच्या गाडीवर?
हा, माहित आहे मला.
पंचेचाळीस सोळा.
काय?
चला, बैल पण बोलतोय, मुख्याला मुख्याला कळतंय, परंतु बोलका मागे सराना. मुख्याला एकदा मागे सर म्हटलं ते चार कासरावर करतोय. बघा फरक ओळखा, आपण बैल आहे का माणसं आहे? माणसाच्या जन्माला आलोय, आता मागे नाही सरला, पुढच्या जन्मी आपण मुख्याच्या जन्माला येणार. चला गती घ्या. पंचेचाळीस सुट्ट्या सगळे सज्ज. शेतकरी मित्र राजेंद्रजी मस्के साहेब आयोजित मराठवाडा केसरी या मैदानातील पंचेचाळीस सोळा. पप्पू शेठ गती घ्या.
टिपाले साहेब,
बोला बोला.
आपणास विनंती आहे, एक नंबर तासावर प्रेक्षक सगळं बाहेर घ्यायला सांगायचंय, कारण इथं बैलगाडी मालकांची तक्रार आहे.
पोलीस बांधवांना विनंती आहे, पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण सरसकट पूजा साहित्य सगळे बाहेर काढा. माणसं काही अडचण येणार नाही. बिल्ला लावला असेल त्याला सुद्धा बाहेर काढा.
वा सावध व्हा, पंक्तीला बसलेले.
अरे इथं पुढे बसलेले भात आमटी नाही इथं, उठा, चला बाहेर चला. पोलीस आल्याशिवाय आपण उठणार नाही. सॅनिटायझरची काठी जवळ आल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. चला मागे चला, पप्पू शेठ गती घ्या.
हम्म.
सर, जेवण तर सकाळीच केलेलं आहे, संध्याकाळी झालं.
चला बाहेर निघा, बाहेर मैदानाचे ते बाहेर निघा.
अय मधनं पळणार गेला, कडेला जाऊन बसला.
सुन्या मोरे त्यांनी ते काय ते म्हणते नाही समोरचा रे.
बघा गाड्या थांबणार आहेत का पंचेचाळीस वाले? होय गाववाले या, आपलं अजून व्हायचंय जायचंय. गाडीनं धचका दिला, दात पडला, दात पडला, दात पडक्याला कोण पोरगी देणार? पोरगी म्हणणार आयुष्यभर याला वरण भाताची पेस्ट कवर खायला घालू. हल्ली एक तर पोरी मिळाना झाल्या, कशाला जीव धोक्यात घालताय मागे सरा.
चांगली चांगली राहिली. बघा बैलगाडी मालक,
बघा हे पुढे डॉक्टर गेले. होय हे आठ नंबर तासावले
गाड्या सुटल्या. मैदानातील पंचेचाळीस सुटणारे पंचेचाळीस मध्ये लढत चालवली. जिगरबाज बैलगाडी त्यावरती बसताना मर्दानी जॉकी सगळ्याच्या सगळ्या गाड्या पळतायत आणि लढत चालू आहे. कोण कुणाला हा शेवटच्या क्षणाला पुढे पडत होता.
बाबूराव मागल्या गाडी लक्ष द्या. होय मागल्या गाडी आली.
पुढचे प्रेक्षक, आपण आपल्या जीवाची काळजी घ्या.
वळवा चला सेहेचाळीस सोळा, झेंडोले सेहेचाळीस सोळा परदिशी आणि पंच निकाल घ्या.
नाही.
एक
गावाले राखीव तास
ते बाद झालं नाही, ते बाद जे बाद आहे गाडी ते वाजलाय.
प्रसन्न हदगाव केस बीड. हार्दिक अभिनंदन. वळवा चला मैदान मोकळं करून संयोजक आयोजक कुठे गेले?
हॅलो, पोलीस बांधवांना विनंती की आपली दोन माणसं गाड्या सोडण्याच्या साईडला उभे केले, खूप सहकार्य होईल.
सेहेचाळीस सुटण्यासाठी सज्ज.
पोलीस विनंती आहे, बैलगाडी जिकडून सोडतात लक्ष देत आहे, तिकडे आपले दोन तीन व्यक्तींची गरज आहे, तेवढी व्यवस्था करावी.
एक वरती मधुलेश्वर नाथ प्रसन्न धाराशिव, दोन वरती सद्गुरू बाबा प्रसन्न कासारी, तीन वरती सद्गुरू बाबा प्रसन्न किरण भैया वडे, चार वरती कालिदास रासवे, पाच वरती सुनील गोरे खिल्लार खोंडांचे व्यापारी, सहा वरती जैन सेवा ग्रुप बीड पोपटराव शेडगे आणि सात वरती जनार्दन स्वामी प्रसन्न छगन गोरे माता छगन गोरे नाना उत्तम गीते.
झेंडा पंचांना त्रास होतोय, प्रेक्षक त्रास होतोय.
हा क्रमांक सेहेचाळीस सोळा.
चला वळवा गाड्या वळवा. पप्पू शेठ सेहेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास पन्नास लगोलग सोडून द्या. अडतीस अडतीस आणि या साईडचा तोंडावला निकाल अडतीसचा बघा होता का ह्योच आहे का हाच आहे का?
काय?
हॅलो जुमगोरे साहेब यांना विनंती आहे, खाली थोड पोलीस बांधव पाठवा, जिकडून गाड्या सोडतात ना. जुमगोरे साहेब विनंती आपल्याला दोन पोलीस बांधव बैलगाड्या सोडतात त्या दिशेला पाठवा, झेंडा पंचांना सहकार्य करण्यासाठी.
निकाली पंच एक जण काका त्यांच्यासोबत जावा.
दिसते.
झेंडा सोळा. वेळ कमी राहिलाय. पप्पू शेठ गती घ्या
बघ दिसते.
आणि स्क्रीनच्या तिथं वरती बसलेले
होते ना.
या या खाली या. पंचांना निकाल बघू द्या. घ्या अडतीसचा रिप्ले घ्या पुन्हा एकदा.
तुम्हाला व्हिडिओ टाकून गेला.
आपल्या मना.
अडतीस गटाचा रिप्ले दाखवा, इको कमी करा.
गोरे पाटील, इको कमी करा.
आठ नंबर तास आले. अहो या थोडं थोडं मागे आठ नंबर तास.
अडतीसपणे समोर थांबा, रेफरी चालू आहे.